नमस्कार म्हणता येते का तुम्हाला? चला मग एकदा नमस्कार. तुम्ही मला ओळखत नाही आहे ना? आम्ही दोघी जणी मैत्रिणी आहे आणि आम्ही लोणीवरून आलो आहे. हां, लोणी, लोणी माहीत आहे ना सगळ्यांना? हां, मग आम्ही त्या लोणीवरून आलो आहे. तर आम्ही तुम्हाला थोडीशी कम्प्युटरविषयी माहिती देणार आहे. ठीक आहे? थोडं गडबड करायची नाही, शांततेने ऐकायची, ठीक आहे? तर माझं नाव सौ दीपाली मनोजराव ढोले. मी लोणी येथून आलेली आहे आणि लोणीला आम्ही एका कम्प्युटर इन्स्टिट्यूटमध्ये, म्हणजे ओम कॅम्पुटर इन्स्टिट्यूटमध्ये आम्ही सारथी या विषयाचं क्लासेस करतो. प्रशिक्षण नाही म्हणत मी, क्लासेस करतो. तिथे फ्रीमध्ये क्लासेस होतात. सारथी या, काय म्हणू आपण त्याला, सारथी, जसं तुमचं MSc IT वगैरे असते ना, त्या कोर्सचं आपल्याला तिथे मोफतच प्रशिक्षण मिळते. तर त्या कोर्सविषयी मी तुम्हाला आणि तिथे काय काय शिकवल्या जाते त्याविषयी थोडीशी माहिती देणार आहे, ठीक आहे? तर हे जी आहे ते सारथी MKCL ही जी आहे पुण्याची एक संस्था आहे. तर त्यात आपल्याला काय काय शिकायला मिळते? आता आजकाल तुम्हाला माहीत आहे, कम्प्युटर हॅक होते, मोबाईल हॅक होते, माहीत आहे का? है ना? आणि तर ती जे असते त्याला आपण काय म्हणते, कुठल्या याच्यात मोडतात की ते सायबर क्राईममध्ये मोडते, है ना? सायबर क्राईम, कुणाला पैशांसाठी फोन येतो आहे ना, कुणाला ATM number मागायसाठी फोन येतो, कुणाला OTP मागायला फोन येतो आहे ना. तर आपल्याला या सगळ्यापासून आपल्याला सतर्क राहायचं आहे. आता मी तुम्हाला एक माझ्यासोबत घडलेली एक घटना सांगते. माझा एक ग्रुप आहे, त्या ग्रुपवर एक महिला म्हणजे ग्रामसंघ, आता या वैशुताई दिसत आहे मला, तर ग्रामसंघ म्हणजे तुम्हाला माहीतच आहे, त्या ग्रामसंघाला गट जुळलेली आहे. तर त्या महिलांचा एक ग्रुप आहे. त्यात काय झालं की एका महिलेला एक लिंक आली की या लिंकला क्लिक करा, तुम्हाला एवढे एवढे पैसे अवॉर्ड मिळणार आहे म्हणून. तिने तसंच केलं, त्याला क्लिक केलं तर तिचं अकाउंट जे आहे मोबाईलचं ते हॅक होऊन गेलं. मग तिचं हॅक झाल्याबरोबर त्या सगळ्या ग्रुपमध्ये तो मेसेज येऊन गेला की ह्या लिंकला क्लिक करा, तुम्हाला इतके इतके अवॉर्ड मिळणार आहे. त्या लिंकला ज्यांनी ज्यांनी क्लिक केलं त्यांचे त्यांचे सगळ्यांचे अकाउंट रिकामे झाले, म्हणजे त्यांच्या अकाउंटमधून डायरेक्ट पैसे चालले गेले. तर यापासून आपल्याला जर हे जर थांबवायचं आहे तर आपल्याला थोडीशी माहिती असणं पण आवश्यक आहे ना. आपल्याला जनरली मोबाईलमधलं काही समजत नाही. आपण काही आलं, एक PDF आलं, क्लिक केलं, वाचायला लागलं. एक लिंक आली, क्लिक केली, यूट्यूबवरची लिंक आहे, क्लिक केले, पाहायला लागलं. म्हणून आपल्याला थोडंसं सतर्क व्हायसाठी नॉलेज असलं पाहिजे. म्हणून मी तुम्हाला थोडंसं पूर्वज्ञान म्हणून सांगते आहे, थोडं ऐकून घ्या.
तर आपली कशा प्रकारे फसवणूक होते हे आपण पाहू. तर फिशिंग, बनावट ईमेल किंवा संदेश जे संवेदनशील माहिती चोरतात. म्हणजे आजकाल काय होते की इंटरनेटवर आपण एखाद मेसेज पाहायसाठी मोबाईल उघडला तर एक फिशिंग म्हणजे बनावट असा बॉक्स येतो आणि त्याच्यात लिहिलेलं असते की तुमचा ईमेल ID टाका. तुम्ही ईमेल ID टाकल्याबरोबर तुमचं अकाउंट खाली होऊन जाते किंवा तुमची जी पर्सनल माहिती असते ती लोकांपर्यंत पोहोचून जाते आणि लोक मग त्याचा गैरफायदा घेतात. त्यानंतर मालवेअर, व्हायरस, रॅन्सवेअर किंवा स्पायवेअर सारखे हानिकारक सॉफ्टवेअर. आता हे जे कम्प्युटर म्हणा, लॅपटॉप म्हणा, मोबाईल म्हणा, त्यातमध्ये एक व्हायरस सोडला जातो. म्हणजे जे मोठे मोठे इंजिनियर्स असतात त्यांच्याद्वारे एक व्हायरस सोडला जातो, जो व्हायरस तुमचं मोबाईल, कम्प्युटर हॅक करत राहते. त्यानंतर वैयक्तिक माहितीचा गैरवापर. वैयक्तिक माहितीचा गैरवापर करून पण आपली फसवणूक होते. समजा आता आपल्याला तुमच्या घरी कुणी आजारी आहे हे तुम्ही दुसरीला सांगता, दुसरी तिसरीला सांगते, असं करता करता गावात माहीत होते. पण त्याचा गैरवापर करणारे काय करतात की तिच्या नातेवाईकात जाऊन आणि तिला सांगतात की तिच्या घरी असं असं झालेलं आहे आणि तिला पैशाची गरज आहे, तुम्ही मला पैसे द्या, मी तिला पोहोचवते, तिने असं मला सांगितलं आहे. तुमच्याकडून पैसे घेतात आणि पळून जातात. असेही प्रकार याच्यात होऊ शकतात. सोशल इंजिनिअरिंग, लोकांकडून संवेदनशील माहिती मिळवण्यासाठी फसवणूक करणे. आणि ही फसवणूक आपण कशी टाळायची ते मी आता तुम्हाला सांगणार आहे. तर आपली जी वैयक्तिक माहिती असते त्याचं संरक्षण आपल्याला कसं करायचं आहे, तर आपल्या मोबाईलला नेहमी पिन वापरायचा किंवा पासवर्ड टाकायचा. आणि जी आपली माहिती असते, आपला OTP number, कुठल्याही माहितीसाठी आपल्याला OTP number येत असते, तो OTP number सहजरित्या कुणाला शेअर करायचा नसतो. त्यानंतर प्रत्येक जे आपलं व्हॉट्सअप आहे, फेसबुक आहे किंवा आपलं फोनपे आहे, असं कुठलंही जे अकाउंट आहे त्याला प्रत्येकाला पासवर्ड ठेवायचा किंवा पिन ठेवायचा. आणि ईमेल्स पाठवणाऱ्या ईमेल IDची खात्री करून घ्यायची. जोपर्यंत आपल्याला समजत नाही तोपर्यंत आपण ईमेल IDचा वापर करायचा नाही किंवा कुठलाही ईमेल ID टाकून कुठलाही अकाउंट उघडायचा नाही. प्रत्येक खात्यासाठी वेगळा व मजबूत पासवर्ड ठेवायचा. आणि तुम्ही वापरत असलेल्या डिव्हाइसमधील सर्व सॉफ्टवेअर व अँटीव्हायरस अपडेट ठेवायचे. आणि तुम्हाला सॉफ्टवेअर आणि अँटीव्हायरस माहीत आहे का? व्हायरस, अँटीव्हायरस, सारथीवाले प्रतीक्षा आणि चारुलता.
ह्या दोघी पण आमच्या क्लासला आहे, प्रतीक्षा आणि चारुलता, सारथीच्या कोर्ससाठी है ना, येत असतात त्या करजगाववरून नेहमी आमच्या क्लासमध्ये. तर तुम्ही वापरत असलेल्या डिव्हाइसमधील सर्व सॉफ्टवेअर व अँटीव्हायरस अपडेट ठेवायचे. आपण लॅपटॉप वापरतो, कम्प्युटर वापरतो, मोबाईल वापरतो, त्याच्यात एक ॲपसुद्धा येते अँटीव्हायरससाठी. तर ते नेहमी नेहमी आपला मोबाईलमधली माहिती डिलीट मारत जायची आणि त्याला स्वच्छ ठेवायचं, म्हणजे त्यातले माहिती डिलीट करत राहायची. अनोळखी व्यक्तींनी पाठवलेल्या ऑनलाईन फाईल्स डाउनलोड करू नका. जसं मी तुम्हाला सांगितलं की एखाद्या कोणत्याही कंपनीचा किंवा कुठलाही असा मेसेज येतो की ही लिंक क्लिक करा किंवा हा मेसेज उघडा, तर असे कुठलेही माहिती आपण ओपन करायची नाही कम्प्युटरमध्ये, लॅपटॉपमध्ये. कारण की त्यांनी काय होते की आपली पूर्ण माहिती, आपला डेटा जो आहे तो दुसऱ्याला चालला जातो. म्हणजे जोपर्यंत आपल्याला समजत नाही तोपर्यंत आपण हे काम करायचं नाही. त्यानंतर प्रत्येक ऑनलाईन खात्यासाठी अतिरिक्त सुरक्षा ठेवायची. आपल्या खात्याची नियमित तपासणी करायची, म्हणजे आपलं खातं सुरक्षित आहे नाही आहे, आपण जे लिंक ओपन केलेली आहे त्याचा पासवर्ड नेहमी बदलवत राहायचा. ठीक आहे, ठीक आहे. मग यानंतर प्रगती बोलते.
सारथी ह्या कोर्सबद्दल मॅडमने जी माहिती सांगितली आणि हा जो कोर्स आहे हा लोणीमध्ये ओम कम्प्युटर इन्स्टिट्यूटमध्ये आहे आणि मंगेश आसरे सर यांच्याकडे हा कोर्स आहे. म्हणजे यांचे हे हा या कोर्स चालवतात आणि त्याचं ट्रेनिंग आपल्याला देतात. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे यामध्ये 20,000चे 4 कोर्स असतात आणि ते पूर्णतः मोफत असतात. आणि उलट सरकार थ्रू तुम्हाला 2,000 रुपये स्कॉलरशिपसुद्धा दिल्या जाते, त्याचे 4 सर्टिफिकेट दिल्या जातात. त्यानंतर तुम्हाला इथे नोकरीचे खूप चान्स मिळतात. म्हणजे जसं आता काही माहिती जर सांगायची झाली तर सारथी या संस्थेची जी स्थापना आहे म्हणजे कंपनी कायदा आहे तो 2013चा आहे आणि त्याचे जे कलम आहे ते 8 खालील नोंदणी दिनांक 25 जून 2018 रोजी याची नोंदणी झालेली आहे. त्यानंतर याचे जे मुख्य कार्यालय पुण्याला आहे, त्यानंतर उपकेंद्र कोल्हापूरला आहे, पुणे, नाशिक, औरंगाबाद, लातूर, अमरावती, नागपूर या ठिकाणी त्याचे जे विभागीय कार्यालय आहे. तर यामध्ये आपल्याला नोकरीची खूप जास्त संधी प्राप्त होते आणि सर वरवर म्हणजे नेहमीच त्याच्याबद्दल माहिती टाकत असतात.
आमच्या क्लासमधले भरपूर सारे विद्यार्थी जॉबवर लागलेले आहेत आणि त्याच्याबद्दल बोलायचं झालं तर मोफत प्रशिक्षणसुद्धा दिल्या जाते. जसं आपण UPSC देतो, तर संघ लोकसेवा आयोग असं म्हणतात त्याला, UPSCला. ती परीक्षा मोफत प्रशिक्षण दिल्या जाते. त्यानंतर आतापर्यंत UPSC नागरी सेवा 2020मध्ये या सारथीच्या यादीत निवड झालेली आहे. सारथीच्या 22 विद्यार्थ्यांची निवड झाली आहे. त्यापैकी सहा जण IAS, आठ जण IPS व तीन IRS व पाच जणांनी इतर सेवेला त्यांची निवड झालेली आहे. त्यानंतर 2021मध्ये 12 विद्यार्थ्यांची अंतिम यादी निवड झाली या कोर्स थ्रू. तर त्यापैकी चार जणांनी IASला आणि चार जणांनी IPSला आणि एक जणांनी IRSला, तर तीन जणांनी इतर सेवेला निवड झालेली आहे. म्हणजेच काय, तर आपल्याला या माध्यमातून आणखी वनसेवा असते UPSC through, तिथेसुद्धा 2021मध्ये दोन विद्यार्थ्यांची निवड झालेली आहे. आणि सारथी संस्थेमार्फत नवी दिल्ली व पुणे येथील नामांकित प्रशिक्षण संस्थेत 500 विद्यार्थ्यांना UPSC पूर्वपरीक्षेचे निःशुल्क प्रशिक्षण दिल्या जाते. प्रशिक्षण संस्थेचे संपूर्ण जे प्रशिक्षण शुल्क आहे, तर ते ही सारथी कंपनी भरते आणि त्याला विद्यावेतनसुद्धा विद्यार्थ्यांना देण्यात येते, आकस्मिक खर्चसुद्धा आणि प्रशिक्षणार्थीची निवड झालेल्या विद्यार्थ्यांना आकस्मिक खर्च व मासिक वेतनसुद्धा दिल्या जाते. तर मित्रांनो, हा जो कोर्स आहे हा खूप महत्त्वाचा आहे. या कोर्ससाठी 18 वर्षावरील कोणीही यामध्ये म्हणजे ॲडमिशन करू शकता. जर कोणाला ॲडमिशन करायची असेल तर ओम कॉम्प्युटर लोणी येथे मंगेश आसरे सर आहे, यांच्याशी तुम्ही संपर्क साधू शकता. आणि हा कोर्स खूप महत्त्वाचा आहे आणि सरकारने आपल्याला फ्रीमध्ये दिलेला आहे. याच्याबद्दल माहितीसुद्धा आपल्याला यूट्यूबवर वगैरे पाहायला मिळते. सारथी ही कंपनी नामांकित कंपनी आहे. ठीक आहे, तर धन्यवाद. तुम्ही आम्हाला तुमचा अनमोल वेळ दिला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद तुमचे. Thank you.